Mandar Kamalapurkar, Paul, Vivek, Rishikesh, Chetan Mahajan, please या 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 लवकर. निलेश चौधरी, हे माझे कोरिओग्राफर, माझा art director. Thank you, thank you, thank you very much. मी माझ्या पिक्चरची गाणी छान असतात असं लोक म्हणतात, पण ती गाणी काही मी करत नाही. फार अप्रतिम म्युझिक डायरेक्टर्स मला आजपर्यंत लाभले, अगबाईपासून ते शेवटचा बाई पण भारी देवापर्यंत. आणि याही सिनेमामध्ये मी 4 वेगळ्या संगीतकारांकडून ही गाणी करून घेतलेली आहेत. तर मी त्यांना सगळ्यांना इथे आमंत्रित करतो. क्रेटेक्स, निषाद गोलांबरे, कुणाल करण, चंदन कांबळे, अक्षय गराडकर, प्लीज. कुणाल करण,
मी विनंती करतो, झापुक झुपूक जे गाणं आता सुपरहिट सुरू आहे त्या गाण्याचा जो गायक आहे पत्या the dog आपल्यासोबत आहे.
पत्या, पत्या.
पत्या, जोरदार टाळ्या. बऱ्याच लोकांना वाटलं की सूरजने गायलंय, पण पत्या हा आवाज आहे. आणि हीच संधी घेऊन मी क्रेटेक्सला विनंती करतो की क्रेटेक्स, गाणं इतकं वाजतंय, मराठी गाजतंय, काय सांगशील दोन शब्द?
Hello hello. So सगळ्यात आधी तर thank you Kedar सरांना, ज्यांनी मला <laughs> अपॉर्च्युनिटी दिली, कारण मी एक बेडरूममध्ये लॅपटॉपमध्ये गाणी बनवणारा <laughs> प्रोड्युसर आहे. मी मराठी गाणी आधीपासून बनवायचो आणि तांबडी जांभळी हे बनवल्यानंतर ते त्यांनी ऐकलं आणि नंतर मला ही अपॉर्च्युनिटी दिली. पहिलं तर त्यांनी सांगितलं की हे टायटल सॉन्ग आहे जे तुला बनवायचं आहे, आणि मला असं होतं की मी कसं बनवणार, कारण की मी हे कधीच असं केलं नव्हतं. मी कधी हे गाणं स्टुडिओमध्ये रेकॉर्डसुद्धा नाही झालं आहे, हे एका लॅपटॉपवर झालं आहे आणि फोनवर पत्याशी बोलत बोलत गाणं झालं. सो सरांना मी विचारलेलं की काय तुमचा रेफरन्स काय आहे, मी कसं बनवू हे गाणं. तर त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की तुझ्या डोक्यात जे चाललंय ते रेफरन्स, तुला जसं बनवायचं ते बनव.
तू जसं गाणं बनवशील आम्ही त्याच्यावर तसा त्याचा व्हिडिओ बनवू. आणि एवढा कॉन्फिडन्स <laughs> माझ्यावर तरी आजपर्यंत कोणी टाकला नव्हता. आणि thanks a lot sir मला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. आणि पत्याचं खास करून अप्रिशिएशन, कारण की त्याला मी फक्त एवढी ब्रीफ दिलेली की तू पत्या आहेस असं हिशोबाने गाणं नको बनवू, तू suraj आहेस या हिशोबाने गाणं लिही. आणि तसं त्याने ते तसंच बनवलं आणि अजून लोकांना तसं वाटतं की ते गाणं सूरजनेच गायलंय, त्याचा आवाज सुद्धा त्याला मॅच होतो. So thanks a lot. आणि हे टीम वर्कमुळेच होऊ शकलंय. आणि आता पत्या आपल्याला लाईव्ह तुमच्या समोर पहिल्यांदा हे गाणं गाणार आहे, तर एकदा जोरदार टाळ्या होऊन.
तू नाचणार माझ्यासोबत? Let's go,
तर जोरदार टाळ्या होऊ जाते पत्या the dog आणि टॉपचा किंग suraj चव्हाणसाठी.
let's go.
Play.
याला कल्ला झापक. Let's go. मी फोडताना goligat झापुक झुपुक झापुक झुपुक झापुक झुपुक. मी फाडतोले goligat झापुक झुपुक झापुक झुपुक झापुक झुपुक. मी गोल गोल goligat झापुक झुपुक झापुक झुपुक. आलो goligat आम्ही इथं, तुम्ही राडे बघा आता मग आम्ही करतोले खळबळ. झापुक झुपुक झाप, आम्ही करतोले धडपड. तुला होती का रे जळजळ आणि होती मग गडबड. Let's go. ऐ लेका चल साईड दे, नाही तर तोडून टाकन सगळे मी कायदे. माझी दहशत तुला नाही माहितीये, मी गार करते एकाच पायटी, तुझी नाही लायकी. तुझे भामटा तुला दाखवतो माझी मी क्षमता. एका बुक्की टेंबूळ दिला गोली ग शॉर्ट मध्ये फिदा झाली माझ्यावर जनता. नको करू माझ्यासोबत तू धंदा, कारण वाचतोय माझा असा डंका. अरे जिथे तिथं घाला सुट बिट, जाळा भूत बित नाही बघत रुतबात. मला कोण नाही रोखत, कोण नाही टोकत, रानावनात फिरतो मी एकटा. माझी आई मरी माता सांगतो मी तिची कथा. तुम्ही कशाला मग मला खाली एकटा, तुम्ही कशाला मग मला खाली केसता. नका करू तुम्ही माझ्यासोबत चेष्टा. मी वाचतोय मराठी, गाजतोय मराठी, पेटलाय मराठीचा दंगा.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे पत्या the dog आणि suraj चव्हाणसाठी.
झापुक झुपुक झापुक झुपुक.
बाकी संगीतकारांची गाणी लवकरात लवकर तुमच्यासमोर येतीलच आणि मला खात्री आहे कुणाल करण, निषाद, चंदन कांबळे या सगळ्या गाण्यांना तुम्ही तेवढंच डोक्यावर घ्याल आणि मला खात्री आहे, कारण अप्रतिम गाणी या लोकांनी केलेली आहेत. कुणाल आणि करण आमचं बॅकग्राऊंड म्युझिक पण करतायत आणि मजा येते या टीमबरोबर काम करून. Thank you very much. तुम्ही सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं अशी मी विनंती करतो. मी पुढची नावं घेतोय ती अत्यंत महत्त्वाची नावं. मी माझ्या सगळ्या असिस्टंट डायरेक्टर्सना स्टेजवर बोलवणार आहे. सगळे पटकन पटकन. जाई, मल्हार, चला या लवकर. ओंकार, अरे अरे इथेच आले. या या लवकर या, चला. खूप शिव्या खाल्ल्यात, आत फोटो काढा.
Thank you, thank you. आणि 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 आता अगदीच महत्त्वाची लोकं जी मला वाटतात या सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहेत, कथा, पटकथा आणि संवाद हे ज्या माझ्या भावानी, तो माझा भाऊ असला तरी खूप टॅलेंटेड, ओमकार
हे सरांनी सांगा.
मंगेश, याचं डायलॉग रिटिंग जे केलंय ऋषिकेशनी. ऋषिकेश प्लीज स्टेजवर ये. याची वेशभूषा, yes yes is written dialogues also. याची वेशभूषा आणि क्रिएटिव्ह हेड म्हणून जिने काम केलं ती युगेशा, प्लीज. माझा एडिटर, कारण त्याच्याशिवाय माझं कुठलंही पान हलत नाही, असा मयूर हरदास. आणि हा डोलारा बेलाच्या बरोबरीने ज्यांनी सांभाळला तो माझा कार्यकारी निर्माता Ratnakant Jagtap. Thank you, thank you very much, thank you. अनावधानाने कोणी राहिलं असेल तर मी इथूनच सगळ्यांची माफी मागतो. आणि thank you very much cast and crew, तुमच्यामुळे हे अशक्य होतं. आणि स्वामी म्हणतात ते अशक्य ही शक्य करतील स्वामी, तुम्ही सगळे स्वामींच्या रूपात माझ्याबरोबर होता. Thank you. आणि आता एक लास्ट फोटो, सूरजच्या सगळ्या बहिणी प्लीज तुम्ही रंगमंचावर यायचंय. रितेश भाऊंना तुम्ही बिग बॉसच्या फिनालेला काही लोक भेटला होतात.
या या.
या उभे राहा, या suraj. अहो बोला बोला, खरंच बोला, जे काय बोलायचंय तुम्हाला.
म्हणजे मी सगळ्यात आधी आभार मानेन सरांचं, ते म्हणजे वडिलांसारखंच आमच्या भावाच्या पाठीशी उभे राहिले. दादा आमच्या भावांसारखं उभे राहिले आमच्या भावाच्या पाठीमागं. आम्ही लहानपणीपासनं म्हणजे लय हाल काढले, तर लय म्हणजे लय म्हणजे आमचं वडील पहिल्यापासूनच पेताळ होतं. आमची आई पण अडाणी, आई अडाणी होती. आम्हाला जास्त आमचा गर्व आहे ना आमच्या आईवर आहे. आमच्या आईने आम्हाला स्वतः उपाशी राहू नये ना मोठं केलं, कसं का होईना मोठं केलं आम्ही. ती आमच्या आईचा उपकार कधीच नाही. आई आई ही आईच असते.
आणि शेवट बाळ बारीक होतं, आईचं बापाचं आमच्या बाळावर लय जीव होता. बापानी पण आम्हाला कधी नाही पण बाळाला लय जीव लावला. त्याची इच्छा होती, माझा नको शिकू दे, पण झाला होईन मोठा ते कधी. मी म्हणायची आपण तुम्ही शाळा शिकवत नाहीत, आम्हाला हानता मार त्याला नाही, माझा एकुलता एक होईन मोठा. फक्त आज मला वाटतं की आमचं आई वडील पाहिजे होतं, पण नाही, ही ह्यांच्यातच आम्हाला दिसतात आमचं भाऊ, दादा आणि वडील. ह्यात आम्हाला इतका आनंद वाटतो, त्यांनी आमचा बाळ मोठा केला, ह्यातच आम्हाला समाधान आहे. बस आमचा आज ह्यांच्या आशीर्वादाने आमचा बाळ सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या आशीर्वादाने, जसं तुम्ही बिग बॉसमध्ये आमच्या भावाला साथ दिली, तुम्ही वर आणला, ते तुमच्या आशीर्वादाने आमचा भाऊ इथपर्यंत आला. मग अशीच साथ तुम्ही आमच्या भावाला द्या ह्या पिक्चरला, की अजून उंचाव जावा आमचा भाऊ. एवढेच सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या. बस, मी काहीच नाही मागणार. आमचा भाऊ फक्त चांगला राहावा, सुखी राहावा, म्हातारा राहावा. आमच्या आई बापा पाठीशी आम्हाला फक्त भाऊ आहे, आमची काहीच आमची अपेक्षा नाही आमच्या भावाकडून, फक्त सुखी राहावा आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहावा, बस एवढं जिंकले मी.
Thank you, thank you. Suraj बोल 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 बोल, भाऊ थांबलेत.
मला काय नाही बोलायचं. मला इमोशन म्हणजे आई बापांची आठवण आली, आप्पाची आणि आईची. मी नाही.
Thank you, thank you very much. तुम्ही बसू शकता जाऊन. Thank you. काढला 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 ना? नाही, या, या, या.
सो आजचा हा ट्रेलर सोहळा पार पडला आहे. मी विनंती करतो ज्यांना कोणाला बाईट्स घ्यायचे असतील आता तुम्ही बाईट्स घेऊ शकता. ऑल्सो थोडं आपण वेळेत करूया. काही लोकांनी पहिलं आतमध्ये या, मग बाकीच्यांनी एक एक करून बाईट्स घेऊ शकता. suraj, कास्ट, डिरेक्टर सगळ्यांचे. ओके.
चौघांचं. Thank you, thank you very much. Sana नको नको, भाऊंचे आभार. भाऊ माईक.